घे.
वर नाही करायचं. सांभाळलेलं आहे आता.
अगदी सुखाने संसार करा. तर पहा आता ही रात्रीची मेहंदी भिजून ठेवली होती, याच्यामध्ये आता लावायची ना आपल्याला, तर कोरपड घालून घ्यायची थोडीशी. कोरपडीचा आपल्याला गर गर घालून घ्यायचा आहे काढून, आणि मेहंदीमध्ये पूर्णपणे असा मिक्स करून घ्यायचा आणि सगळं मिश्रण असं एकदम कालवून घ्यायचं आणि मेहंदी लावण्यासाठी आपली रेडी. अशी मेहंदी कालवल्याने केसातला कोंडा, केस गळती सगळं काही थांबतं आणि आपल्या केसांना चांगलं पोषण मिळतं. आपण बाजारातून जे काही घेतो ते सगळं केमिकलचं असतं. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा मेहंदी पण लावली आणि केस पण धुतले. आता तेल तयार करायचं आहे. तेल तयार केल्यानंतर ते तेल पण मी तुमच्याशी शेअर करेन. केस पण चांगले झालेत. तर आता निघालो आहे आईकडे, दीदीला भेटायचं होतं त्याच्यामुळं निघालो आहे. उशीर भरपूर झाला आहे, आज शनिवार आहे. चला कुठं एकच घेतली,
काळू उठ, बाहेर हो, काळू काळू बाहेर हो.
आत गेला. लाईट आली? आ नाही ना, काय वाजते? नाही नाही लाईट नाही.
गाडी पाणी मारत होते.
हां पाण्याला लाईटच गेली सकाळपासून. उघडा ना.
स्टँडच्या बाहेर निघा.
मला चेन इकडून चांगला घेत आहे ना. तर पहा आम्ही चाललो आईकडे. आता बरोबर दोन वाजलेत. आज सकाळची शाळा होती, साहेब शाळेतून बारा वाजता आले. त्यानंतर आम्ही आमची बाकीची कामं उरकून घेतले आणि बरोबर दोन वाजता आम्ही निघालो आईकडे.
आज जायचं विशेष म्हणजे आता जास्त दिवस नव्हतं झालेलं, तुम्हाला मी व्हिडिओ पण शेअर केलेला होता, मी गेले होते, परंतु दीदीला भेटायचं होतं, आजा नात्यांना दोघींना पण भेटायचं होतं एकमेकींना, त्याच्यामुळं दीदी पण म्हटली चल जाऊया आपण, कारण तिला बरेच दिवस झालं तर भेटलीच नव्हती, त्यामुळे मग आम्ही आता आम्ही निघालो आईकडे. तर ताईंनो मैत्रिणींनो, आज थोडंसं आईवर बोलते, कारण आपलं माहेर म्हणजे आई. माहेरात जर आपली आई नसेल तर आपल्याला माहेर पण काय असतं हे कळणारच नाही. माहेरात गेल्यानंतर आपल्याला आई दिसली नाही की आपण असे कावरे बावरे होतो, किंवा आई नसली की आपल्याला तिथं थांबू पण वाटत नाही. जोपर्यंत माहेरामध्ये आपली आई आहे तोपर्यंत आपलं माहेर पण टिकून असतं. वात्सल्याची होते बरसात आई, तुझा हात उन्हात आभाळाची छाया आई, तुझी माया साठलेला गोड मध आई, तुझे शब्द पोथी ग्रंथाची खाण आई, तुझे ज्ञान जिथे विश्व सारे येते आई, तुझे गाणे मिळे प्रेम आणि शांती आई तुझी मूर्ती. तर ह्या लेखामध्ये बघा आईला आभाळाची उपमा दिलेली आहे. कारण कसं आहे ना, आपल्या डोक्यावरती जरी आईने हात ठेवला तरी आपल्याला आभाळ एवढी माया मिळते, आभाळा एवढी सावली मिळते. अशी आईची महती आपण किती पण बोललो आईविषयी तरी कमीच पडतं. आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे मैत्रीण गोड, आई म्हणजे मायेची ओढ, आई म्हणजे प्रेमाची बाहुली, आई म्हणजे दयेची सावली, आई म्हणजे स्वतः उपाशी राहून आपल्याला भरवणारी, आई म्हणजे जीवाचं रान करून आपल्यासाठी राबणारी, आई म्हणजे जगाचा अर्थ शिकवणारी, जे कधी ओरडून समजवणारी आणि बोट धरून चांगलंच मार्गदर्शन करणारी, आईच आपली अस्तित्व घडवणारी. जगी माऊलीसारखे कोण आहे, जिथे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋण हे जया व्याज नाही, ऋणाविना त्या जीवना साज नाही, जिने सोसल्या यातना कोटीला लाभे तिच्या पुण्यपोटी, जिच्या यातनाचे जगी मोल नाही लाघवी बोलला, दैवी लेखी उन्हाळी झळा या जिच्या पूजनाला जगी फूल नाही, अशा देवतेचे जगी नाव आई. असं कितीही आपण आईवर बोललो तरी कमीच पडणार आहे. तर पहा, हे आहे माझं माहेर. जवळजवळ आलोय आपण. मस्त असं सगळीकडून हिरवळ आणि चौकडून डोंगर आणि मध्ये आहे गाव. गाव अतिशय सुंदर आहे. आणि आता गावातूनच आम्ही चाललो घराकडे. माहेरी यायचं म्हटलं की आपल्या जुन्या आठवणी जाग्या होत असतात, आपलं लहानपण जागं होत असतं, सगळं काही आपल्याला आठवायला लागतं. तसंच माझ्या बाबतीत मी कितीही वेळा गेले तरी मला ते सगळं आठवत राहतं. आपल्या जीवनातली प्रत्येक गोष्ट आपल्याला माहेरी गेले की आठवत राहते. यामुळे असं वाटतं आपलं माहेर कधी संपूच नये आणि हे जाणं येणं आपलं सतत चालू राहावं. तर चला आलोय आता घरी.
याला फुलं नाही ना आले अजून.
नाही.
माझ्याला पण नाही.
घे.
काय केलंय तू?
आमटी शिजवली.
आमटी आहे ना?
मस्त डाळीची.
चालतंय. हम्म.
लवकर दादा, जरा कांदा देऊन तिथं ते बनवलं नवीन मामलं ते फोटो काढत होते. बघ ना मग हे चालू होते का फोटो काढायचं.
बघ ना का नुसतं असं याचं असं ना, ही शेळ्यांचं चांगलं आहे ना?
मेनाचं आणायचं ना गायांचं.
नाही ना, त्यात जर्शी येतं ग.
मग चल बाया.
नाही ना, आपले फुल झाड येतं, आपलं काय शेती करायची बाई आपल्याला. हा.
नाही ते खताचं.
वासना नाही का गाडी?
कशाचा?
त्याचा.
ती काय ओलाय वैरे दादा वास यायला.
इथं धरा पाणी.
चालायचंच आता, तुम्ही शेतकरी माणसं म्हणल्यावर खत न्यायला पाहिजे ना. मला वाटलं घरी नाहीत तुम्ही. सुनबाई आहेत का?
नाही, अजून किती वेळ आहे?
व्हिडिओ चालू आहे.
नाही का?
हम्म. दीदी झोपली काय?
नाही.
खत टाकलं गाडीत.
गॉर्नेट सगळं टाकलं. मला बघायची ते पाहुणा गाडीत बसले पंधरा वीस मिनिट वर नाही करायचं. सांभाळलेलं आहे आता.
अगदी सुखाने संसार करा.
हा.
हा हा, मध्येच काढला होता.
हम्म. तर
मला वाटतं ही आलती त्यावेळेस मुगसगावच्या अक्का.
हम्म, आता
नाही, याचं युट्यूब चॅनलवर टाकली ती <laughs> सोशल मीडिया पूर्ण.
ते गुरुचरित्र नाही का, ते एकवीस अध्यायाचं ते वाचायची होती घरी होते तेव्हा.
एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र. तर पाहता हा आहे बाचा. आता याला आहे ना लहानपणी भरपूर सांभाळलेला आहे. तुम्ही पाहिलंच, आता मी घरी गेले होते यांच्या. लहानपणी हा माझ्याकडेच असायचा. त्याचे मम्मी पप्पा रानात गेले कुठं गेले की ते माझ्याकडं सोडून त्याला जायचे. मी दिवस दिवस त्याला सांभाळायचे. आता त्याचं लग्न झालं म्हणून भेट घ्यायला गेले होते घरी. घर पण छान छान आहे त्यांचं, कारण कसं गरिबीतून माणूस वर आला की आपल्याला आनंदच होत असतो. तसाच त्याला पाहून आज मला आनंद झाला, खूप भारी वाटलं. आपल्या माहेरामध्ये गेल्यानंतर आपल्याशी मनाने जोडलेली काही माणसं जी असतात ते आपण त्यांना आपण कधीच आपल्या आयुष्यात विसरू शकत नाही. तसंच या कुटुंबाबाबतीत माझं आहे, कारण त्यांची आणि आमची परिस्थिती लहानपणी जवळजवळ सारखीच होती. खूप अडचणींवर मात करत आणि खूप अडचणींना तोंड देत आमचे दोन्ही कुटुंबावरती आलेले होते. आणि आज त्यांना पाहून किंवा त्याला पाहून म्हणजे मनाला समाधान वाटलं. तर चला, निघता करता बरोबर रात्र झाली होती. निघालो होतो आम्ही, जवळजवळ सात वाजले होते. दिवस मावळायला गेलेला होता, अंधार थोडा थोडा पडायला लागलेला होता. परंतु आता कसं तिथंच जेवण वगैरे सगळं काही केलेलं होतं, त्याच्यामुळं जेवणाचं टेन्शन नव्हतं. कारण जेवता जेवायला हे करता पाच वाजलेले होते आम्हाला, पाच वाजून गेले होते जेवायला. त्यामुळे आता जास्त कोणाला भीत भुका पण नव्हत्या. आणि आता घरी आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा नव्हता, त्याच्यामुळे थोडाफार उशीर झाला तरी पण चालतो. कारण इथून नि घरून निघायलाच मला जवळजवळ दोन वाजले होते आणि जायला जवळजवळ एक सव्वा तास लागतो आम्हाला आणि यायला पण तेवढाच वेळ लागतो. काय होतं असं घाईघाई गेलं की बसायला पण वळख येत नाही आणि बोलायला पण होत नाही, जेवणा खाण्यातच वेळ जातो. जास्त करून एवढ्या घाईत मी कधी जात नाही, परंतु आज दीदीला पण भेट घ्यायची होती आणि शनिवार होता, त्यांना शाळेतून येऊस तोपर्यंत उशीर झाला. आमचं इथलं सगळं काही उरकूस्तोवर आणि निघूस्तोपर्यंत दोन वाजले होते. पण चला म्हटलं आता भेटून पण येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आमची ही आईकडे फक्त सगळ्यात धावती भेट झाली. तर पहा आता गावाकडे सुद्धा कंपन्या आलेल्या आहेत आणि हे सगळी लाईट ही सगळ्या कंपन्या म्हणजे दोन्ही साईडनी कंपन्याच आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत ह्या. आता गावाकडच्या मुलांनासुद्धा शहराकडे जायची गरज राहिलेली नाही, ते इथंच आपली कंपनीत जाऊ शकतात, काम करू शकतात आणि आपला रोजगार मिळवू शकतात. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर बेल आयकन घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर चला परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.